नमस्कार मित्र हो, ह्या संयंत्राला vacuum cupping असं म्हणतात. मराठीमध्ये त्याला तुंबडी हा शब्द आहे, कारण आपल्या भारतामध्ये पूर्वी परंपरेनुसार तुंबडी हा शब्दाने म्हणजे अशा तुंबडी हा प्रकार वापरले जात असे, त्याच्यामध्ये रक्त काढलं जात असे. तर हे आधुनिक प्रकार आहे. ह्याच्यामध्ये बघा, हे असे निरनिराळ्या प्रकारचे कप्स असतात, ह्याच्यामध्ये चुंबक असतं, युनिपोलर मॅग्नेट असतं. आता ह्या व्हॅक्यूम कपिंगचा उपयोग अनेक आजारांसाठी केला जातो. मुख्यत्वे करून जे दुखण्याचे आजार असतात, स्नायूचं दुखणं असते, अंगदुखी असते, कुठल्याही सांध्याचं दुखणं असेल, नाभी सरकलेली असेल, नाभी सरकून आपल्याला जुलाब होतात किंवा बद्धकोष्ठता होते, असे अनेक प्रकार असतात. तर त्यासाठी ह्याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे ॲक्युपंक्चर उपचार पद्धत झाल्यानंतर सुद्धा ह्याचा वापर केला जातो, कारण ह्याच्यामध्ये व्हॅक्यूम म्हणजे निर्वात पोकळी निर्माण झाल्यानंतर ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. आता त्यासाठी हा एक पंप असतो. आता जिकडे जिकडे आपल्याला आजार आहे, उदाहरणार्थ समजा कमरेला त्रास आहे आपल्या, तर रुग्णाला असं झोपवलं जातं आणि कमरेच्या भागावरती हे असे कप्स लावले जातात. ह्या पंपने अशी क्रिया करून त्याने असं व्हॅक्यूम तयार होतं. व्हॅक्यूम तयार केल्यानंतर ते ठराविक वेळेपर्यंत ठेवायचं असतं. म्हणजे साधारण आजाराप्रमाणे, साधा आजार असेल तर आपण ते 5 ते 7 मिनिटं ठेवता येतं, मोठे आजार असतील तर त्याला वेगळ्या पद्धतीने जास्त वेळ ठेवता येतं. परंतु ह्याच्यामध्ये एक गमतीची गोष्ट अशी की आपल्याला आजाराचं लक्षण बघून आता व्हॅक्यूम केल्यानंतर तो भाग लालसर किंवा काळसर असा बनतो, त्याच्यावरनं आपल्याला आजाराचं निदानसुद्धा करता येतं. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण विशिष्ट अंगाला आपण याचे व्हॅक्यूम कप्स लावतो आणि ठेवतो आणि काढल्यानंतर तो भाग काळसर होतो, काळसर होतो, त्याचा अर्थ तिकडे कुठला तरी आजार आहे, जास्त लाल झाला की काळा झाला तर तो त्याचं ब्लड सर्क्युलेशन कमी आहे असं आपल्याला निदान करता येतं आणि ठराविक दिवसानंतर ती त्वचा पूर्णपणे नियमितसुद्धा होते. बरोबर. असे असे असंख्य लाभ आहेत आणि त्यामुळे औषधांशिवाय आपण ह्या उपचार पद्धतीचा वापर केला तर आपण आपल्या आजारांचं समूळ उच्चाटन करू शकतो.